नमस्कार प्रिय शिवभक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी घडलेली एक अद्भुत आणि शक्तिशाली कथा. तशा महाशिवरात्रीच्या मागे तर कथा आणखीन आहेत, पण आपण समुद्र मंथन आणि भगवान शंकरांनी जगाचे रक्षण करण्यासाठी विष प्राशन करण्याची कथा ऐकणार आहोत. या कथेचा संबंध केवळ पौराणिक घटनेशी नाही, तर त्यामध्ये मानवी जीवनाचा एक गूढ संदेशही दडलेला आहे. भगवान शंकराने स्वतःच्या देहात प्रलयकारी विष धारण करून संपूर्ण सृष्टीला वाचवले. हा प्रसंग आपल्या जीवनात काय शिकवण देतो, त्याचा महाशिवरात्रीशी नेमका काय संबंध आहे, चला तर मग जाणून घेऊया ही कथा पूर्ण सविस्तरपणे आणि त्यामागील गूढ रहस्य. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर समुद्र मंथन आणि अमृत आणि विषाचा संघर्ष. प्राचीन काळात जेव्हा देव आणि दानव यांच्यात सतत संघर्ष सुरू असे, तेव्हा एक दिवस सर्व देवगण श्री विष्णूच्या शरणात आले. त्यांनी प्रार्थना केली की हे परमात्मा, आम्हाला दैत्याकडून सुटका मिळवून द्या. भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की तुम्हाला अमृत मिळवायचे असल्यास तुम्हाला आणि दानवांना मिळून क्षीरसागराचे मंथन करावे लागेल. त्यातून अमृत बाहेर येईल, जे अमरत्व प्रदान करेल. ही कल्पना ऐकून दानवही तयार झाले. अमृतासाठी दोन्ही गट मंदरांचल पर्वताला रवी आणि वासुकी नागाला दोरी म्हणून वापर क समुद्र मंथन करायला लागले. जेव्हा समुद्र मंथनाला सुरुवात झाली तेव्हा अनेक अद्भुत गोष्टी बाहेर पडल्या. कामधेनुगाय, उच्चैःश्रवा अश्व, कौस्तुभमणी, कल्पवृक्ष, अप्सरा, धन्वंतरी, वैद्य, लक्ष्मीदेवी आणि शेवटी अमृत कलश. पण अमृताच्या आधी एक भयंकर संकट आले. समुद्राच्या गर्भातून एक अत्यंत भयंकर आणि प्रलयकारी विष बाहेर आले. हे विष इतके जहाल होते की त्याच्या उष्णतेने संपूर्ण ब्रह्मांड जळून नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. देव आणि दानव दोघेही घाबरले. त्या विषाची तीव्रता एवढी होती की पृथ्वीवरील प्राणी, वनस्पती आणि नद्या सुद्धा सुकू लागल्या. संपूर्ण सृष्टी विनाशाच्या उंबरठ्यावर उभी राहिली. सर्व देव आणि ऋषीमुनी हे संकट पाहून भगवान शंकराच्या कैलास पर्वतावर गेले आणि त्यांना विनंती केली, हे भोलेनाथ, हे जगाचं आरक्षण करता तुम्हीच आता आम्हाला वाचू शकता. भगवान शंकर हे त्याग, करुणा आणि बलिदानाचे प्रतीक होते. त्यांनी संपूर्ण ब्रह्मांडाचा विचार केला आणि ठरवले की हे भयंकर विष कोणीही पचू शकत नाही, त्यामुळे ते मीच प्राशन करतो. त्यांनी मोठ्या निर्धाराने त्या भयंकर हलाहल विषाचा प्याला आपल्या हातात घेतला आणि एका क्षणात ते संपूर्ण विष प्राशन केले.
पण येथेच एक गूढ गोष्ट घडली. भगवान शंकरांनी ते विष घशाखाली उतरवले नाही, त्यांनी ते आपल्या कंठातच स्थिर केले. त्यामुळे त्यांचा गळा निळा पडला आणि त्यांना निळकंठ हे नाव मिळाले. भगवान शंकरांनी विष प्राशन केल्यावर संपूर्ण देवगण आश्चर्यचकित झाले. मात्र देवी पार्वती ही त्यांच्या शक्तीची आणि भक्तीची देवता होत्या. त्यांना समजले की हे विष संपूर्ण शरीरात पसरले तर भगवान शंकराचे रक्षण करणे कठीण होईल. म्हणून त्यांनी त्वरित भगवान शंकराच्या घशावर आपल्या हाताचा दाब दिला, ज्यामुळे विष त्यांच्या गळ त्यांच्या गळ्याच्या वरच राहिले आणि त्याचा प्रभाव त्यांना हानी पोचू शकला नाही. तर भगवान शंकरांनी ज्या दिवशी हे भयंकर विष प्राशन करून संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले, तो दिवस होता फाल्गुन महिन्याचा कृष्ण पक्षातील चतुर्दशी. हा दिवस पुढे जाऊन महाशिवरात्री म्हणून साजरा केला जाऊ लागला. यामुळेच या दिवशी शिवभक्त रात्रभर जागरण करतात, उपवास करतात आणि भगवान शंकराची आराधना करतात. भगवान शंकरांनी संपूर्ण जगाचे रक्षण करण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हे भयंकर विष प्राशन केले. त्यांच्या या महान कार्यातून आपल्याला काही अत्यंत मौल्यवान शिकवण मिळते. त्याग आणि परोपकार. इतरांच्या भल्यासाठी स्वतःचा त्याग करणे हेच खरे धर्म आहेत. संयम आणि शांती. भगवान शंकरांनी विष प्राशन करूनही आपले मानस मानसिक संतुलन ढळू दिले नाही. संकटाचा धीराने सामना करणे. कठीण प्रसंगी घाबरून न जाता शांत राहून योग्य निर्णय घ्यावा. विष म्हणजे काय? केवळ समुद्र मंथनातून बाहेर पडलेले हलाहल विषच नव्हे, तर आपल्या जीवनात असलेले क्रोध, मोह, लोभ, अहंकार, द्वेष हेही विषच आहेत. आपणही भगवंताप्रमाणे हे विष पचवण्याची ताकद मिळवली पाहिजे. मित्रांनो, महाशिवरात्री ही केवळ जागरणाची आणि पूजा अर्चेची रात्र नाही. ही भगवान शंकराच्या त्यागाची आठवण, त्यांच्या करुणेची आणि त्यांच्या शिकवणीची रात्र. जर तुम्हाला भगवान शंकराचे हे महान कार्य प्रेरणादायी वाटले असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या विचारावर कमेंट करा. हर हर महादेव.